शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बघू शकता आपण काय करतोय, तर आता या ठिकाणी पाईपलाईनचं काम चालू आहे. आता आपण काय केली तर अशा पद्धतीने चारी आणली, पण आता ह्या ठिकाणी काय झालंय तर आडव्या पाईपलाईन त्यामध्ये भरपूर गेल्यात. मग आता ही पाईपलाईन काढताना ही पाईपलाईन सगळ्या फुटत गेल्यात. आता ह्या व्हिडिओ पाठीमागचा मुद्दा आहे की मी बऱ्याच व्हिडिओमध्ये प्रत्येक शेतकरी बांधवांना सातत्याने सांगत आलोय की पाईपलाईन करता वेळेस एका पाईपपेक्षा जर जास्त पाईप जर एका चारीत असतील तर जागा ठेवणं आवश्यक आहे. आता या ठिकाणी पण काय केलंय, दोन पाईपाच्या मध्ये बरोबर जागा ठेवलाय, पण दुसऱ्या पाईपाच्या मध्ये अजिबात जागा ठेवला नाही. अशा पाईपलाईन जर तुम्ही नव्यानं करत असाल, एका चारीमध्ये एकापेक्षा जर जास्त पाईपलाईन जर असतील तर प्रत्येक ठिकाणी मध्ये ढेकळं वगैरे ठेवून अंतर ठेवणं कमीत कमी एक 4 इंच तर 5 इंच तरी अंतर पाहिजे. आता या ठिकाणी पण काय केलं तर दोन पाईपाच्या मध्ये अंतर आहे, पण एका पाईपाच्या बरोबर मध्ये एकदम फेस टू फेस आहे. म्हणजे आता हे काय होतं, भविष्यात पाईपलाईन म्हणलं का यदा कदाचित 100% फुटतीच. त्यामुळे फुटल्यानंतर आता या ठिकाणी बघू शकता तुम्ही की अशा पद्धतीनं या ठिकाणी बसवाय त्रास जो आहे तो अशा पद्धतीने होतोय. तर आता आम्हाला त्रास होतोय, पण आम्ही काहीतरी ॲडजस्टमेंट करून या ठिकाणी आता जोडून टाकतोय व्यवस्थितरित्या. पण तुम्हालाही प्रत्येकच ठिकाणी जसं आम्ही जोडले तशा पद्धतीने तुम्हाला जोडता येईल असं नसतंय. त्यामुळं नवीन पाईपलाईन करत्या वेळेस अशा पद्धतीनं थोडा थोडा अंतर ठेवा, जेणेकरून पाईपलाईन करताना आपल्याला त्रास पण होणार नाही आणि जरी ज्यावेळेस आपली पाईपलाईन फुटल त्यावेळेस पण अशा पद्धतीने त्रास होणार नाही. आता विषय काय राहतो, जर पाईपलाईन जर थोडी थोडीशी जर साईडला जर असती तर इथं सुद्धा काय होतं, ही पण जर एक पाईपलाईन फुटली असती ऑलरेडी कुठं अगोदर ज्यावेळेस मशीननं काढताना, तर दुसरी पाईप आपल्याला कळली असती की बाबा त्याला चिटकून पाईपलाईन आहे. तर आता ह्या ठिकाणी चिटकूनच असल्यामुळं एक फुटली का लगेच त्यामुळं दुसरी पण फुटली. त्यामुळं ही थोडीशी बारकीशी चूक जी आहे ती भविष्यात महाग पडते. त्यामुळे तुम्ही नव्यानं पाईपलाईन करत असाल तर काळजीपूर्वक काय गोष्टी करा, जेणेकरून तुम्हाला फायदा हा 100% होईल.